नगरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरून श्री क्षेत्र पंढरपूरकडे जाणारी श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी आणि पायी दिंडी मंगळवारी 2 जुलै आणि बुधवारी 3 जुलै या 2 दिवसांकरता मुक्कामासाठी येणार असून ती गुरुवारी 4 जुलैला प्रस्थान करणार आहे. त्यामुळे बुधवारी आणि गुरुवारी भुसार आणि भाजीपाला बाजार बंद राहणार असल्याची माहिती सभापती भाऊसाहेब बोठे यांनी दिली. ही दिंडी समितीचे भुसार आणि भाजीपाला यार्डवर 2 दिवस मुक्कामी असून दिंडीमध्ये सुमारे 50,000 वारकरी सहभागी आहेत. त्या अनुषंगाने या 2 दिवसांकरता समितीच्या मुख्य बाजाराचे भुसार आणि भाजीपाला बाजार बंद राहणार असून शुक्रवारी 5 जुलैपासून ते नियमित चालू होतील. त्यामुळे भुसार, फळे आणि भाजीपाला उत्पादक सर्व शेतकरी बांधवांनी बंद कालावधीमध्ये आपला शेतमाल विक्रीसाठी आणू नये असे आवाहन भाऊसाहेब बोठे यांच्यासह सर्व संचालक मंडळ, सचिव अभय भिसे, सहाय्यक सचिव बाळासाहेब लबडे, सहाय्यक सचिव सचिन सातपुते आणि सहाय्यक सचिव संजय काळे यांनी केले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.